खेळाडूच्या पाठीमागे धावताना आणि
तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचं आयोजन लोणी या जिल्हा परिषद शाळेने केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये हा कासापुरी प्राथमिक आणि कासापुरी संस्था यांच्या विरुद्धचा हा फायनल मॅच चालू आहे मुलींचा.
अंडर 14 मुलींचा अंतिम सामना मैदान क्रमांक 1 वर सुरू आहे. दोन्ही संघ एकाच गावातील आहेत.
पलीकडे जायचं, पलीकडे वापस फिरणार.
खूप छान बॅटिंग करताना शांताबाई नखाते विद्यालय कासापूरच्या विद्यार्थिनी. फक्त पहिल्या एक खेळाडू बाद झालेला आहे. जवळपास वेळ आता संपत आलेली आहे. दुसरा खेळाडू बाद. आणि वेळ समाप्त.
टाइम अप झालेला आहे.
दोन गेले ना? जिल्हा परिषद कासापुरी या संघाने पहिल्या डावामध्ये दोन गडी बाद केलेले आहेत. यानंतर आता शांताबाई नखाते विद्यालय कासापुरी हा संघ अटॅक करताना बघूया पहिल्या डावामध्ये किती खेळाडू बाद करू शकतात. अंतिम सामन्यातील पहिला डाव संपलेला आहे. पहिल्या डावातील दुसरी फेरी. रेडी? थांबा थोडं.
जरा बाद द्या ना, पाहायला लागलं तरी बाद द्या ना. गणभाऊ, जरा बॅक द्या आता.
यानंतरचा पुढील सामना होणार आहे अंडर 17 मुली, शांताबाई नखाते विद्यालय कासापुरी विरुद्ध राजेभाऊ कदम विद्यालय विटा. हो ना?
फायनल अंतिम सामना अंडर 17 मुली शांताबाई नकाते विद्यालय कासापुरी विरुद्ध राजेभाऊ कदम विद्यालय विटा यांनी पुढील सामन्यासाठी तयार राहायचं.
मारले मारले मारले.
पहिला खेळाडू बाद केलेला आहे शांताबाई. दोन खेळाडू बाद केले शांताबाई नकाते विद्यालय कासापुरी. तिसरा खेळाडू बाद केलेला आहे. पहिली फळी बाद झाली आहे, दुसरी फळी मैदानात उतरलेली आहे. पुढील सामना अंडर 17 मुली शांताबाई नकाते विद्यालय कासापुरी राजेभाऊ कदम विद्यालय विटा याच मैदानावर होणार आहे. संघ व्यवस्थापकांनी आपले संघ तयार ठेवायचे. अंडर 14 मुलींचा अंतिम सामना सध्या चालू आहे.
प्लेअर मारली ती चालली ना बाहेर. अरे ती बाहेर चालली, तिला मारलं म्हणून त्यांचं काय करावं?
दुसरी फळी मैदानात उतरलेली आहे.
ए बारके बॅक करू नको. काय करला तू? तिला मारलं होतं इथं.
चौथी खेळाडू बाद.
मारले मारले.
आपले खेळाडू इकडे सर्व, लोणीचे खेळाडू सर्व इकडे. अंतिम सामन्यातील पहिल्या डावातील दुसरी फेरी चालू आहे आणि हा पाचवा खेळाडू बाद केलेला आहे शांताबाई नकाते विद्यालय कासापुरीने आणि ही सहावी देखील दोन फळ्या बाद होऊन आपल्या घरी परतलेल्या आहेत. तिसरी फळी मैदानात.
चला चला, एक घ्यायची, एक घ्यायची, फक्त एक घ्यायची. चला, एक घ्यायची, एक घ्यायची, घे.
जिल्हा परिषद कासापुरी थोडीशी पिछाडीवर आहे. त्यांच्या समर्थकांनी त्यांना
चला, इलाज घ्या, इलाज घ्या. चला, 17 वर्षातील मुली, राजाभाऊ विटा.